तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याच्या सौ विजया राजाराम कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, पावस माझं माहेर, याचा भाग पहिला. बघितलेल्या किंवा माहीत असलेल्या गावाविषयी ओढ लागते, परंतु पावस या न पाहिलेल्या गावाला हवा पालटायला जाण्याची इच्छा आम्हाला का व्हावी? कारण स्वामींविषयीची अपार ओढ. एकोणीसशे एकोणसत्तर सालची गोष्ट. मी अत्यंत आजारी पडले. जगते का मरते अशी अवस्था. त्यावेळी स्वामी स्वरूपानंदांच्यावरील दीपलक्ष्मीचा अंक वाचनात आला. त्या थोर विभूतीला बघण्याची तळमळ लागून राहिली. डॉक्टरांनी सांगितलं, कुठेतरी हवा पालट करून या, मानसिक शांतता मिळेल असं गाव हवं होतं. असं एकमेव ठिकाण म्हणजे पावस असं वाटत होतं. जे गाव कधीच पाहिलं नाही तिथं जायची मनोमन ओढ लागली, हा चमत्कार नव्हे का? जायचा बेत ठरला. गुरुमाऊलींची तर आमच्यावर इतकी अलोट कृपा की कोल्हापूरपासून थेट पावसपर्यंत आम्हाला श्री भाऊ देसाई यांची सोबत मिळाली. पावसला पोहोचल्याबरोबर मी यांना म्हटलं, जेवणापूर्वी जर स्वामींचं दर्शन झालं तर किती बरं होईल. हे वाक्य पुरं होतं न होतं तोच खोलीतून निरोप आला, तुम्हाला दर्शनाला बोलावलं आहे. या दुसऱ्या चमत्कारानं मी क्षणभर स्तब्धच झाले. आम्ही खोलीत गेलो. खोलीतील ती थोर विभूती पाहता क्षणीच मी अक्षरशः देहभान हरपून गेले. मी माझी उरलेच नाही. जणू काही एका तेजातच आपण न्हात आहोत असं वाटत होतं. शांत मनोहारी नयन, तेजस्वी मुद्रा आणि ओष्ठद्वयावरील मृदू मुलायम गोड हसणं, अत्यंत हळुवार आवाजात उमटलेली वाणी ऐकून तन मन पुलकित झालं. वाटलं आज आपण धन्य झालो, पावन झालो.
माऊलीनं सर्वांची चौकशी केली. मला संजीवनी गाथा आणि ह्यांना नित्यपाठ अशी पुस्तकं प्रसाद भेट म्हणून दिली. संजीवनी गाथेतील कुठलंही पान उघडायला सांगितलं. माझ्या हातून उघडल्या गेलेल्या पानावर नयन मनोहर असं श्रीकृष्णाचं चित्र होतं. माझं अत्यंत आवडतं दैवत. माझ्या आश्चर्याला पारावार उरला नाही. संध्याकाळी चार वाजता श्री स्वामींनी आम्हाला बोलावून घेतलं. आम्हाला दोघांना गोंदवलेकर महाराजांची प्रवचनं वाचावयास सांगितली. सोहम ध्यान कसं करायचं ते सांगून आमच्याकडून करवून घेतलं. मी दररोज काय करू असं विचारल्यावर संजीवनी गाथेतील चार अभंग वाचत चला असं सांगितलं. स्वामींचे थोर भक्त श्रीयुत पांडे यांची ओळख झाली. एकदा ते दोघे पतीपत्नी आमच्याकडं आले होते. तो दिवसही मला आठवतोय, जो एकवीस जून एकोणीसशे सत्तर या तारखेचा होता. श्रीयुत पांडे यांचा वाणीचा रसाळपणा आणि तशाच स्वामी कथा, मग काय विचारता. गप्पा खूपच रंगल्या. मन त्या धुंदीत रंगलेलं. मी तशीच झोपी गेले. पहाटे पाच वाजता अगदी सुस्पष्ट रीतीनं मी आलो आलो असा स्वर कानी पडला. तेवढ्यात माझ्या तोंडून काही ओवीबद्ध शब्द बाहेर येण्याची घाई करीत आहेत असं मला वाटलं. मी भराभर कागदावर लिहू लागले. त्या ओव्या माझ्या संग्रही आहेत. अशा तऱ्हेनं श्री स्वामींनी कवित्वाचा प्रसाद मला दिला. एकदा तर अशी गंमत झाली की मी पावसला गेल्यावर सत्यदेवानंद स्वामींच्या दर्शनास गेले होते. तिथं वैद्यबाई आल्या होत्या. तेवढाच त्यांना मी पाहिलेलं. तर मी पावसच्या आश्रमाच्या दारात जाते न जाते तोच त्यांच्या तोंडून उद्गार बाहेर पडले, अगं बाई, ह्याच त्या बाई ज्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगत होते. नंतर त्यांनी उलगडा केला की तुम्हाला श्री स्वामींचं दर्शन झाल्यानंतर जे काव्यस्फुरण झालं तीच माहिती मी ह्या लोकांना सांगत होते. तेवढ्यात तुम्ही हजर झालात.
ह्या मुक्कामात स्वामींनी आम्हाला दोघांना जवळ बसवून घेऊन अनुग्रह दिला, उत्तमोत्तम आशीर्वाद दिले. ह्याच मुक्कामात आणखी एक चमत्कार घडला. स्वामींनी सांगितलं, विश्वेश्वराचं दर्शन घेऊन या. त्याप्रमाणे आम्ही सर्वजण विश्वेश्वर दर्शनास गेलो. तेव्हा एक उत्कट अनुभव आला. आश्रमाकडं परत येताना सहजपणे माझे दोन्ही हात मी तोंडावरून फिरवले, तर त्या दोन्ही हातांना अतिशय गोड सुगंध येत होता. माझ्या हातांना येणारा हा सुगंध सगळ्यांना जाणवला. सुवास सगळ्यांना आश्रमात येईपर्यंत आला, नंतर तो बंद झाला. एका भेटीत स्वामींनी माझी काव्याची वही मागून घेतली. त्यावर आपली परमदिव्य अशी सही केली आणि सहीच्या रूपानं अजरामर असा आशीर्वाद देऊन ठेवला. मी पावसला गेले तेव्हा दिवाळीच्या सुमारास रांगोळी काढत असे. त्या रांगोळीवर श्री स्वामींची दिव्य दृष्टी पडत असे. स्वामी कृपेनं ही रांगोळीची कला देखील आता माझ्या हातात आली. प्रतिभेबरोबरच रंगावली देणगी त्यांनी मला दिली. ह्याच वेळी अभंग ज्ञानेश्वरी हा ग्रंथ घेण्याचा माझा मनोदय होता, परंतु प्रती शिल्लक नव्हत्या. पण स्वामींनी ही गोष्ट मनोमन ओळखली. पावस सोडताना माझ्या हातात ज्ञानेश्वरी सार हे छोटंसं पुस्तक पडलं. त्यातील न म्हणे सान न म्हणे हा थोर, जाणे मी साचार भक्ती एक, असे भक्तिभाव जयाचे अंतरी, तेथे वास करी निरंतर, ह्या अभंगातील ओळींवर खुणा केलेल्या होत्या. ह्या पुढचा चमत्कार म्हणजे बरोबर तीन महिन्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी मदा भटांच्या बरोबर श्री स्वामींच्या सहीची अभंग ज्ञानेश्वरी ही पोथी प्रसाद भेट म्हणून आली. पोथी मिळाल्याचं मी श्री स्वामींना पत्र लिहिलं. त्या पत्राचं उत्तर आलं. त्यामध्ये संसार करीत असताना ध्यानधारणा कशी करावी याबद्दल सुंदर थोडक्यात बोधप्रद असं विवेचन होतं. त्यात एक ओळ अशी होती की ज्ञानेश्वरी वाचनाची एक आवृत्ती दीड ते दोन महिन्यांनी पुरी करावी. सांगायचं कारण म्हणजे खरोखर त्यावेळेपर्यंत मी श्री अभंग ज्ञानेश्वरी वाचावयास घेतली नव्हती.
सौ विजया राजाराम कुलकर्णी, पुणे यांनी लिहिलेल्या आठवणीचा भाग पहिला आपण ऐकला. उद्याच्या भागात याच आठवणीचा भाग दुसरा आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.